आज आपण सुकट घालून भरीत बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 300 ग्रॅम वांग घेतलेलं आहे. वांग मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला सर्व बाजूने आपण चिरा देऊन घेणार आहोत. चिरा द्यायचं कारण म्हणजे आतून आपलं वांग शिजलं गेलं पाहिजे, यासाठी या चिरा द्यायच्या. आता या वांग्याला आपण सर्व बाजूनी तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे वांग भाजलं गेल्यावरती आपल्याला याची सालपटं अलगद अशी काढता येतात. आता याला आपण गॅसवरती भाजून घ्यायचे. भरितासाठी वांग निवडताना जास्ती पसरट अशी वांगी घ्यायची नाहीत, तर उभी अशी लंबकुळी जी वांगी असतात तीच निवडायची. त्यामुळे आपल्याला ती गॅसवरती व्यवस्थित भाजता येतात. नेहमी आपण भरीत बनवतो तर ते हिरव्या मिरचीचा ठेचा घालून किंवा घरगुती मसाल्यांमध्ये आपण बनवत असतो, परंतु आज आपण सुकट घालून हे भरीत बनवणार आहोत. ते अतिशय चवदार व चविष्ट असं तयार होतं. इथे वांग आपलं थंड झालेलं आहे. आपण याची साले आता काढून घेऊ. वांग्याचा देठाकडचा भाग असा कापून घ्यायचा आहे व या सुरीने आपण आता हे वांग मॅश करून घेणार आहोत. वांग आपलं इथे मॅश झालेलं आहे. एका बाउलमध्ये याला काढून घेऊ. गॅसवरती आता तवा तापायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण एक छोटी वाटी भरून सुकट घेतलेली आहे. सुकट चांगली भाजून घ्यायची. सुकटीचे देखील दोन प्रकार असतात, एक लाल सुकट व एक पांढरी सुकट. इथे मी पांढरी सुकट घेतलेली आहे, शक्यतो पांढरी सुकटच घ्या. आता सुकट आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे, हिला काढून घेऊ व याच्यावरती पाणी ओतून आता हिला आपण अशीच भिजण्यासाठी ठेवणार आहोत. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 4-5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. 3 मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा गुलाबी सर होतोपर्यंत आता भाजून घ्यायचा आहे. यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत व 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. कांद्यासोबतच लसूण देखील गुलाबीसर भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला गुलाबीसर भाजला गेलेला आहे. आता गॅस कमी करायचा व यामध्ये आपण भिजत ठेवलेली सुकट पाणी निथून घालून घ्यायची. हिला कांद्यासोबत छान परतून घ्यायची. आता यावरती मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. छान परतून घ्यायचे. 2-3 चमचे यामध्ये पाणी घातलेलं आहे. सुकट आपली मऊसर व्हावी यासाठी हे पाणी घातलेलं आहे. आता अर्धा मिनिटभर आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. इथे अर्धा मिनिट झालेला आहे. सुकट आपली शिजलेली आहे. आता यावरती आपण मॅश केलेलं वांग घालायचंय. छान हे परतून घ्यायचंय.
यावरती आता आपण मसाले घालून घेणार आहोत. पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा भरून घरगुती मसाला घातलेला आहे, 1 चमचा बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे व पाव चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मसाले व मीठ घालू शकता. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता यावरती मूठभर अशी बारीक चिरलेली कांदापात घालायची. यामुळे भरिताला आपल्या खूप छान चव येते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यावरती आता आपण 10 ते 15 सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे. 10 ते 15 सेकंद झालेली आहेत. भरिताला एक चांगली वाफ आलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आता यावरती घालायची. भरीत आपलं तयार झालेलं आहे. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी यासोबत अतिशय रुचकर असं हे भरीत लागतं. आता हे आपण सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.